श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात भगवान दत्तात्रेयांना विशेष महत्त्व आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अंश म्हणून दत्तात्रेयांची पूजा केली जाते. भगवान दत्तात्रेयांच्या अवतारापैकी एक म्हणजे अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज. स्वामी समर्थ महाराजांना दत्त संप्रदायात खूप महत्त्व आहे. स्वामी समर्थांचा प्रकट दिन हा स्वामी भक्तांसाठी उत्सवाची पर्वणी असते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे विश्वास देणारे भक्तवत्सल्य श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन चैत्र शुद्ध द्वितीया म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार पंचवीस सोमवारी आहे. या दिवशी स्वामी समर्थांची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी स्वामी समर्थ केंद्रात होम, हवन, मंत्र जपसह विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होतात. या दिवशी अक्कलकोट येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. लाखोच्या संख्येने भाविक या ठिकाणी स्वामी समर्थांच्या दर्शनाला येतात. या काळामध्ये जर आपण काही प्रभावी सेवा केल्या तर त्या खूप प्रभावी ठरतात, कारण या काळामध्ये दत्ततत्व नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतं. आणि म्हणूनच आज स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला स्वामींना प्रिय असणारी ही एक वस्तू आपल्या घरी घेऊन यायची आहे. ही वस्तू आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या जे नशिबात नसेल ते सुद्धा आपल्याला मिळणार आहे. आपल्यावर स्वामी महाराजांची अखंड कृपाही होणार आहे. तर ती कोणती वस्तू आहे आणि ती कोणत्या वेळेमध्ये आपल्या घरी आणायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. स्वामी प्रकट दिनाचा उत्सव हा स्वामी सुतांनी सुरू केला. ज्यावेळी हा उत्सव स्वामी सुत अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भक्तांनी स्वामी महाराजांना एक प्रश्न विचारला की स्वामी सुत हे काय करत आहेत? तेव्हा स्वामी म्हणाले, माझं बाळ मी सदैव प्रकटलेल्या दिवसाचा उत्सव साजरा करत आहे. आणि आपल्याला सुद्धा आवर्जून आज स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याकडनं जेवढ्या जास्त सेवा होतील तेवढ्या आवर्जून महाराजांच्या सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला पारायण हे करायचे आहे. गुरुचरित्रातील चौदावा अध्याय पठण करायचा आहे.
तर या तर काही सेवा आहेत ज्या आवर्जून आपल्याला आजच्या दिवशी करायच्या. त्याचबरोबर आपल्याला काही वस्तू आहेत ज्या स्वामी महाराजांना अतिशय प्रिय आहेत. जर तुमच्याकडे त्या वस्तू नसतील तर आवर्जून आपल्याला आजच्या दिवशी आपल्या घरी घेऊन यायचे. त्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे हिना अत्तर. आणि म्हणूनच आपल्याला आज स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्या घरी हिना अत्तर घेऊन यायचं आणि आजपासून म्हणजे स्वामी प्रकट दिनापासून आपल्याला दररोज स्वामी महाराजांना हिना अत्तर हे लावायचं आहे. हे अत्तर लावल्यामुळे आपल्यावर स्वामी महाराज प्रसन्न होतात आणि आपल्या घरावर त्यांची अखंड कृपाही होत असते. तसेच जर तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे, तुमच्याकडे स्वामी महाराजांची मूर्ती नाही आहे, फोटो नाही आहे, तर आजचा हा दिवस जो आहे तो अतिशय शुभ आहे. आजच्या दिवशी स्वामी महाराजांची तुम्ही मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरामध्ये स्थापित करू शकतात आणि दररोज त्यांची सेवाही आपल्याला करायची आहे. तिसरी वस्तू म्हणजे रुद्राक्षाची माळ. स्वामी महाराजांना रुद्राक्षाची माळ अतिशय प्रिय आणि जर आपण या रुद्राक्षाच्या माळेवर स्वामींचं नामजप केलं तर ते फारच लवकर सिद्ध होतं असं म्हटलं जातं. जेव्हा आपण रुद्राक्षाच्या माळेवर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करतो तर त्यामुळे स्वामी महाराज आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. तसेच स्वामींना पिवळ्या चाफ्याचं जे फूल आहे ते अतिशय प्रिय. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून आजच्या दिवशी स्वामी महाराजांना पिवळ्या चाफ्याची फुलं अर्पण करा, त्यामुळे स्वामी महाराज आपल्यावर भरभरून प्रसन्न हे होणार आहेत. आता काही कारणास्तव तुम्हाला चाफ्याची फुलं नाही भेटली तर पिवळ्या झेंडूची जी फुलं असतात ती सुद्धा स्वामी महाराजांना अतिशय प्रिय आहेत, ती स्वामी महाराजांना अर्पण केली तरीही चालणार आहे. तसेच आजच्या दिवशी पिवळ्या झेंडूचं रोप आपल्या घरी आणून लावण्याला सुद्धा विशेष महत्त्व जाल दिलं जातं. जसं जसं हे रोप वाढतं तसं तसं आपल्या घराची प्रगतीही होत जाते. त्याचबरोबर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग नसेल तर तुम्ही आवर्जून स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी शिवलिंग हे आपल्या घरी घेऊन यायचे. तुम्ही पारद शिवलिंग आणू शकतात किंवा स्फटिक शिवलिंग आणू शकता. तसेच जर तुमच्या घरी पिवळं चंदन नसेल तर आजच्या दिवशी आवर्जून पिवळं चंदन घरी घेऊन या, कारण पिवळं चंदन सुद्धा स्वामी महाराजांना अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर स्वामींकरता अंगवस्त्र, फेटा, लोड, गादी सुद्धा तुम्ही आजच्या दिवशी घेऊन येऊ शकता. तसेच जर तुमच्या देवघरामध्ये मोरपीस नसेल तर आवर्जून आजच्या दिवशी मोरपीस घेऊन यायचे. मोरपीस घरात ठेवल्यामुळे कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष, नकारात्मकता राहत नाही. त्याचबरोबर मोरपीस आपल्या देवघरामध्ये ठेवल्यामुळे देवी देवतांचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तुम्ही स्वामी महाराजांना कोणतीही वस्तू अर्पण नाही केली पण पूर्ण मनाने, पूर्ण श्रद्धेने, पूर्ण भक्तीने स्वामी महाराजांची तुम्ही सेवा केली तर त्यामुळे सुद्धा स्वामी महाराज हे आपल्यावर भरभरून प्रसन्न होत असतात. सर्व दानांमध्ये सर्वश्रेष्ठ दान हे अन्नदान असतं आणि जर स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी तुमच्याकडनं अन्न दे दानाची सेवा झाली तर त्यामुळे सुद्धा स्वामी महाराज हे तुमच्यावर भरभरून प्रसन्न होणार आहेत.
तसेच आजच्या दिवशी आवर्जून स्वामी महाराजांना बेसनचे लाडू, त्याचबरोबर पुरणपोळीचा नैवेद्य हा आपल्याला दाखवायचा आहे. ह्या दोन्हीही वस्तू ज्या आहेत त्या स्वामी महाराजांना अतिशय प्रिय आहेत. जर तुम्ही स्वामी महाराजांच्या मठामध्ये जाणार असेल, केंद्रामध्ये जाणार असेल किंवा तुम्ही अक्कलकोटला स्वामी महाराजांच्या दर्शनाला जाणार असेल तर आवर्जून तुमच्याबरोबर बेसनचे लाडू आणि पुरणपोळी घेऊन जा. स्वामी महाराजांना नैवेद्य अर्पण करा आणि भक्तांमध्ये तो तुम्हाला वाटप हा करायचा आहे. ही सुद्धा अतिशय उच्च कोटीची सेवा आहे आणि ही सेवा केल्यामुळे आपल्यावर स्वामी महाराजांची भरभरून कृपाही होणार आहे. तर या काही वस्तू आहेत ज्या आवर्जून आपल्याला आज स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्या घरी घेऊन यायच्यात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्याचा लाभ मिळेल, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.